आता मराठी बोलणारे, मराठी वागणारे हे राज ठाकरे, उद्धव ठाकरे कुठे मेले काय माहिती नाही. लोकशाही फासावर लटकलेली आहे, केवळ फास आवळायचं काम शिल्लक आहे. सरन्यायाधीश मी असतो ना म्हटलं, 6 महिन्यात ते केंद्र सरकारनं राज्य सरकारनं बडतर्फ केली असती. त्यांचा माणूस आपण निवडून देतो, किती इमानदार, आपली मतं घेतात, पण आपल्या बाळासाहेब आंबेडकरांना पाडून टाकतात. आता निराश नाही होईल का माणूस? काँग्रेसवाल्यांना लाजा नाही. 139 खासदारांचं निलंबन करून ते कायदे पारित केले गेले.
जय भारत, Jagruti News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो, आम्ही आता कोरेगाव भीमा येथे आहोत आणि इथून दरवर्षी धम्म पदयात्रा पंढरपूरला निघत असते आणि त्याचे नेतृत्व ज्ञानज्योती भंते ज्ञानज्योती करत असतात. ते आता माझ्यासोबत आहेत, त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. हे आपलं किती वर्ष आहे आणि ही पदयात्रा आपण जे काढता त्याचा पाठीमागचा काय उद्देश आहे?
जागृतीचा विस्तव कधी विझू देऊ नका. गुलामांना त्यांच्या गुलामीची जाणीव करून द्या, म्हणजे ते बंड करून उठतील. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हे विधान साऱ्या जगाला जागवणार होतं. त्यामुळं हा जे सामाजिक क्रांतीचं अभियान हे धम्मक्रांतीमध्ये बदलण्यासाठीचं हे योजन आहे, ज्यामुळं हा जवळजवळपास 225 किलोमीटरचा हा प्रवास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं प्रेरणास्थान भीमा कोरेगाव विजयस्तंभ आणि धर्मांतर ते पंढरपूरला करणार होते. त्यावेळेला धर्मांतराचा सोहळा पंढरपूरला झाला असता त्या आगळं वेगळं वैभव निर्माण झालं असतं. पंढरपूरला तेच ठिकाण का निवडलं? कारण ते दुसऱ्या तिसऱ्या संगायनानंतर महाधम्मरक्षित या अर्हत भिक्षूंना, अर्हत स्थविरांना सम्राट अशोकाच्या उपस्थितीमध्ये या महाराष्ट्रामध्ये यांना पाठवल्याचे उल्लेख त्या पाटणामधल्या त्या धम्म लिपीच्या अक्षरामध्ये अभिलेखावर लिहिलेला आहे. महावंश या ग्रंथात पृष्ठ नंबर 183 त्या पृष्ठावर आलेला हा सगळा. तिसऱ्या महासंगायनानंतर चंद्रभागा नदीच्या काठावर महाधम्मरक्षित हा अर्हत यवन भिक्षू त्यांनी ती मूर्तीच्या प्रतिष्ठापनेपासून तो मूर्ती त्यांनीच आणली बरं का, त्याची टोप जो आणला तो तिथूनच आणला. हा उल्लेख महावंशामध्ये आहे, त्या पाटण्यामध्येही त्या अभिलेखामध्ये आहे. हे मोठे पुरावे आहेत. हे मूर्ती कितीदा बदलली. आता ते माढा आहे ना ती पंढरपूर 100 ते असली मूर्ती ती आहे बरं, ती बदलली, ती तशीच्या तशी आहे, पण ती आहे वेगवेगळ्या बदलल्या. प्रतिक्रांती झाल्यानंतर, ब्राह्मणी प्रतिक्रांती झाल्यानंतर हे सांस्कृतिक प्रतिक्रांतीने एवढं हे सारा जत्ताच्या जत्ता हा गावागावातनं शहरा शहरातनं पंढरपूरला यासाठी जायचं. आकाशा आषाढी एकादशीला बुद्धं शरणं गच्छामी, धम्मं शरणं गच्छामी आणि संघं शरणं गच्छामी म्हणत म्हणत जायचं.
तुम्ही आता प्रतिक्रांतीचा उल्लेख केलेला आहे. आता सध्या जी परिस्थिती आहे, प्रतिक्रांती प्रणवाच आहे असं लोकांचं म्हणणं आहे. तुम्ही काय सांगाल त्याबद्दल?
म्हणजे त्यांनी जे आम्ही 14 पासून बोंबा ठोकायचं होतं, आमचं काय काम आहे का? आमचं काय काम आहे EVM हटाव आणि संविधान बचाव म्हणून? कारण ते आमच्या मूलभूत अधिकारांवर हे गदा आणून EVM hack करून त्या निवडणुका घेत गेले. 14 पासून आम्ही बोंबा ठोकत आहोत, 14 पासूनच. आणि आता 11 वर्ष सुरू आहे, तर ताला सुरानच ते राज्य करतायत. हे EVM सरकार आहे आम्ही पण सांगतोय. त्यामुळे हे वाटेल ते आपल्या मताने करतात. या महाबोधी विहाराच्या मुक्ती एक नाही दोन नाही 13 खासदारांनी संसदेत उचलला, पण अजून चर्चेच्या पटलावर आला नाही. वक्फ बिल एकाही खासदारांनी आणलं नाही समोर, तरी ते दामटत आहेत. परवा परवा ज्या टेबलवर आलं होतं भूषण गवईच्या, तेही सरकलं बरं का, आता आहे तसंच.
नाही, तुम्ही भूषण गवई यांचा उल्लेख केलेला आहे की भूषण गवई ही लोक म्हणतात की बुद्धिस्ट CJ आहेत, म्हणजे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश आहेत, आणि त्यांच्या आईनं म्हटलेलं होतं की EVM बंद करून बॅलेटवरती निवडणुका घ्याव्यात अशी अपेक्षा व्यक्त केली होती.
हे माझे शब्द आहेत असे समजायचे. वारंवार तिच्या त्यांच्या आईशी चर्चा करून एक काम जरी केलं ना, सरन्यायाधीश मी असतो ना म्हटलं, 6 महिन्यात ते केंद्र सरकारनं राज्य सरकार बडतर्फ केली असती, स्वतः संज्ञान घेतलं असतं. आणि 6 महिन्याचा फार कमी, एक महिना तर उलटून गेला. काय करणार आहे आता? जर घेतलं तर 6 महिन्यात हे सगळे राज्य सरकार केंद्र सरकार उलथावून पाडू शकतो, तेवढा दम असतो. कारण हे खरं आहे, आर्ग्युमेंटमध्ये संविधान श्रेष्ठ आहे, तो सुप्रीम कोर्ट नाही, संसद नाही वा राष्ट्रपती नाही.
पण हे राज्य उलटून टाकण्याचं काय म्हणजे नेमकं काय आहे?
ही प्रतिक्रांती आहे, ही ब्राह्मणवादी प्रतिक्रांती आहे. या ब्राह्मणवादी प्रतिक्रांतीमुळे त्यांना जसं हवं आहे हे संविधान नष्ट करून मनुस्मृतीचा कायदा लागू करण्याचे बेत आहेत त्यांचे. त्यामुळं स्वतः हिंदूंमधलाच एक प्रवाह असा आहे जो याला मान्य करत नाही. म्हणजे तो बुवा आहे ना, तो पर्ची काढणार आहे. आता मुसलमानांना शिव्या देऊन काही जमणार नाही, स्वातंत्र्यात त्यांचाही सहभाग झाला असे जाणून बुजून बोलायला लागले ते. त्यांना माहिती आहे हिंदू राष्ट्राची संकल्पना ही जाणीवपूर्वक त्यालाही पेरलेला आहे ना. ती आमची स्नेहा राठोड आणि पत्रकार चांगली लिहिते, अरे आग्रे हातानं घेते सरकारची, तिच्यावर खटला राष्ट्रद्रोहाचा. तो आमचे ते वकील आहेत ना महमूद प्राचा, त्यांनी आता पुन्हा डबल पुन्हा टाकली आहे केसेस. म्हणजे त्यांनी हायकोर्टातनं EVMचा हा सगळा डाटा देण्याचं कबूल केलं, दुसऱ्या दिवशी संसदेत निर्णय घेतला गेला आता डाटा देणार नाही म्हणून. त्यामुळे जाणून बुजून निवडणूक आयोगाची निवड कशी करावी त्यांनी करवून घेतली, नियम केला. कारण संसदेत एकदा ठराव लोकसभेत राज्यसभेत पास झाला, काँग्रेसवाल्यांना लाजा नाही, 139 खासदारांचं निलंबन करून ते कायदे पारित केले गेले. आता बोंबा ठोकतायत, आता बाहेर बोंबा ठोकून काय करणार आहात तुम्ही? त्यामुळं हे संपूर्ण उलट तिलट चाललंय. हे प्रतिक्रांतीवादी सरकार जसं आलं ना, आता हा एवढा आता मराठी बोलणारे मराठी वागणारे हे राज ठाकरे उद्धव ठाकरे कुठे मेले काय माहिती नाही. एवढ्या शाळा बंद झाल्या आता या वर्षीच्या, बरं आता सुरू लागल्या, सगळ्या लहान लहान शाळा बंद झाल्या, तिथे आता जुगार खेळणार खेळातले लोक. आम्ही शाळेतनं जिल्हा परिषदनं शिकलो ना, ते बंद झाल्या तर मराठी शाळा बंद झाल्या तर अजून त्यांच्यातनं ब्र ब्र निघत नाही.
काहीच नाही, ब्र निघत नाही.
तुम्ही म्हणताय की सरकारबद्दल बोलताय तुम्ही आता, तर बीजेपीचे सरकारमधले जे लोक आहेत किंवा बीजेपीचे लोक जे आहेत आता फार मोठ्या प्रमाणामध्ये बाबासाहेबांचा उदो करताना दिसत आहेत आणि तेच आम्हीच खरे आंबेडकरवादी आहोत असं सांगतायत. तुम्ही म्हणताय की हे लोक बदमाश आहेत, RSSवादी आहेत, मनुवादी आहेत.
ते बघा, खायचे दात वेगळे, दाखवायचे दात वेगळे. त्या आबा बाबासाहेब आंबेडकरांचा जय जयकारच करतील.
नाही, पण ते आता त्याला आपले लोक हे करतायत ना, बोलतायत ना, त्याला बळी पडतायत.
बळी पडतायत म्हणजे ते साम दाम दंड भेद आहे की नाही, त्यांना मजबूर करून टाकतात ना. दुसरं काय नाही तर ईडी मागं लावतात. तरी आता थोडंसं भूषण गवईनी ईडीमध्ये तुम्ही काय दबावात येऊन काम नाही करायचं बोलले की नाही, लोकांना वाटतं खूप मिळालं. ते आता शांतपणे आहेत, पण ईडीवर तो दबका राहीलच, प्राईम मिनिस्टरचा दबका राहतो. ते करून घेतील, ज्यांची ज्यांची शिकवायची आहे ना ते बरोबर शिकवतील.
नाही, आता तुम्ही एक धार्मिक भिक्खू आहात, परंतु राजकीय पॉलिटिकल भूमिका घ्यावीच लागते.
राजकीय म्हणजे राजकीय अंग हे एक समाजाचं अंग आहे.
मग काय सांगाल?
हे बाबासाहेबांनी न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुभाव ही चार महत्वाची मानवी मूल्य आहेत. या मूल्यांच्या आधारावर माणूस जोडला जातो. 26 जानेवारी 1950ला या देशाचं हे बुद्धाचं संविधान, बुद्धाची लोकशाहीचा अंमल सुरू झाला. एक व्यक्ती एक मत, एक व्यक्ती एक मत एक मूल्य, जंगला पहाडातली की झुगी झोपडीतली व्यक्ती असो. आता मात्र राजा राणीच्या पोटात नाही, ते बॅलेट पेपरवर निवडून. या अजूनही घटनेच्या 61A या कलमानुसार सार्वजनिक निवडणुका कायद्याने या बॅलेट पेपरवरच घ्याव्या. पण यांनी जाणून बुजून बॅलेट पेपर हे काढून टाकून EVM hack करून आपल्या मूलभूत अधिकारांचं हनन करतात. तुम्ही कुठेही बटन दाबली तरी ती चालली कमळाबाईवर. हे 76 लाख मतं 6च्या नंतर गेली, अशी कशी जातात? 6च्या नंतर 76 लाख मतं गेली, त्याचं उत्तर नाही आहे त्यांच्याकडे. त्यामुळं मोहम्मद प्राचा बोलले हम जीतेंगे. अरे पण निर्णय देणं त्यांच्या सुप्रीम कोर्टाच्या हातात आहेत ना. बाई ही गवई समजा घेतली गवईनं हातात, देऊ शकला तर बरं, आणि नाही दिलं तर काय करणार? त्या अंतिमतः निर्णय तुमचं खरंही जरी असलं तरी निर्णय घेणं त्यांच्या हातात असतं. त्यामुळे आपल्याकडून निर्णय मिळेल याची गॅरंटी राहिली नाही. त्यामुळं जनविद्रोहाची ही वातावरणाची लाट तयार करावी लागेल. हा ब्राह्मणेतर, हा आदिवासी समाज, हा भटका विमुक्त समाज, हा नागवंशी समाज, हे भागवती असोत, वारकरी असोत, नाथपंथी असोत किंवा हे लिंगायती, हे सगळे बुद्धिस्ट होते, नागवंशी लोक होते. त्यांची या गुलामीची जाणीव करून देण्यासाठी आज जत्ता निघतोय की ते नागवंशी, तुम्ही बुद्धिस्ट होता बाबा, त्यांना चेतना नाही येते, ते सांगण्यासाठीचं अभियान आहे बाबासाहेबांचं. म्हणून आज जागृतीचा विस्तव कधी विजू देऊ नका असं. त्यामुळे त्यांना हे जेव्हा जागृत होतील ना, 2045ला हा धर्मांतराचा वारकऱ्यांचा सोहळा पंढरपूरला होईल, तेव्हा धगधग करतील, तेव्हा धगधग वातावरण करेल. वारकरी एकदा जागा झाला की काम तमाम झालं महाराष्ट्रातलं.
शेवटचे दोन प्रश्न की आता बुद्धगयाचं महामुक्ती आंदोलन सुरू आहे, त्याच्याबद्दल काय सांगाल आणि सर्व भारतातील जनतेला तुमचं काय आव्हान असेल?
हे पहा, आज अशी धगधगती लाट आहे की संसदेवर सगळं आरूढ आहे. लोकशाही फासावर लटकलेली आहे. केवळ फास आवळायचं काम शिल्लक आहे. त्यामुळे लोकशाहीला वाचवण्यासाठी या देशातल्या लोकांना EVM हटाव, लोकशाही बचाव, संसद बचाव. संसदेतले हे जे जे लोक जात आहेत तिथं संसदीय मूलभूत अधिकारांचं हनन व्हायला नको असे निर्णय पारित झाले पाहिजे. पण ते ब्राह्मणवादी निर्णय ते पारित होत आहेत. त्यामुळं इथल्या देशातल्या लोकांना हे आव्हान आहे की या देशाचं संविधान धोक्यात आहे. त्यामुळे हे संविधान कायदा बदलतील का? कायदा नाही, हे असे कायदे आणतील एकावर एक की ज्या मूलभूत कायद्यांवरती गदा आणली की त्यांना सहजपणे आज 14-14 तास पोरं कामाला प्रायव्हेट कंपन्यांमध्ये कामाला करतात. हे एवढं निजीकरण केलं घटनेच्या 37व्या, 38व्या, 39व्या कलमानुसार यांनी एवढं प्रायव्हेटायझेशन करणं हे उरले असते ना तर आम्ही प्रेरणा दिली असती लोकांना की यांच्यावर सेडिशनचं केस टाका. त्यामुळे एवढं मोठं प्रायव्हेटायझेशन करणं म्हणजे घटनेच्या मूळ गाभ्याला हात लावणं आहे. हे घटनेचा मूळ गाभाच ह्या मूलभूत अधिकारांचं हनन आहे. ते हे जसं जसं लोक जागृत होतील तसे तसे EVM हटाव. मागच्या वेळेला 24च्या निवडणुकीच्या अगोदर आम्हाला पोलीसवाल्यांनी एवढं सहकार्य दिलं होतं. अहो म्हणते तुम्ही करताय ना, आम्हाला वाटलं पोलीसवाले एवढे सहकार्य कसं देतात. म्हणजे ते आंदोलन आता काय भिक्षूने चालवायचं, पण सगळे राजकीय पक्ष चुपचाप होते आणि शेवटी झालं हे आमचा साळाच येणार आहे म्हटलं आता निवडून मुख्यमंत्री, तसंच झालं. हा हॅक करून तोच येणार आहे. आता तरी काय करणार आहे तिथे बिहारमध्ये, तेच येणार आहे. तुम्ही काय बोंबा ठोकाल. सगळं सगळं झाल्यावर आता EVM वर, आता EVM हटून तिथून बॅलेट पेपरवर हे निवडणुका घ्या असं बोलायला यांना काय झालं? आता बंद करा ना त्यांना. त्या बिहारच्या लोकांना, प्रत्यक्ष बिहारच्या लोकांना हे सांगणार की बाबा आता तुम्ही रस्त्यावर उतरा आणि हे येणारी विधानसभा बॅलेट पेपरवरती घ्या, तर तुम्ही संविधान वाचवण्यात अग्र राहाल, बिहारचं नाव तरी कमवाल. हे एकदा आलं ना तर कमीत कमी तिथे मिश्र सरकार येईल ना, तो महाबोधी विहाराचा प्रश्न तरी उकलात येईल. आता नाही येणार, सरकार बदलल्याशिवाय नाही येणार.
तर आता तुम्ही महाराष्ट्रामध्ये आहात, महाराष्ट्रातल्या सरकारबद्दल काय सांगाल तुम्ही?
महाराष्ट्र सरकार हे खरेदी विक्री करणारं सरकार आहे, है ना. त्यामुळं सगळ्यात मोठा कठीणचा कठीण कायदा, आता मास्तरांना प्रायव्हेटायझेशन सगळं ठेकेदारावर लागले, ठेकेदारींवर लागले सगळे मास्तर. म्हणजे जसं काय रोजगार हमीचं काम करायचा का हा मास्तर याच्यासाठी शिकलाय का तो? हे सगळे इंजिनियर झाले, त्यांना पकोडे काढायला सांगतो प्राईम मिनिस्टर. तर त्याचा अंमल ना महाराष्ट्रातच होणार आहे. जेवढ्या जेवढ्या येणाऱ्या कंपन्या होत्या ना ते तिकडे गुजरातला गेल्या, गुजरातला गेल्या. म्हणजे महाराष्ट्र नंबर 1 वर होता, तिसऱ्या नंबरवरती फेकला आता. त्यामुळे हे जे 11 वर्षातलं
आपले महाराष्ट्रातले लोक जे दगडापेक्षा वीट मऊ म्हणून कधी बीजेपीला विरोध करतात आणि काँग्रेसला समर्थन करतात, तुम्हाला काय वाटतं, केलं पाहिजे?
हे काँग्रेसवाले असो की बीजेपीवाले असो, हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. पण शत्रूचा शत्रू मित्र म्हणून मध्ये काँग्रेसला समर्थन करून कमीत कमी शत्रूंना हटवा, हा असं एक मवाळ भूमिका. नाहीतर आपली मतं एवढीशी असतात, हा एवढीशी असतात, त्यामुळे मग तिसऱ्याच नंबर राहू आपण असं होतं. त्यामुळं ह्या शत्रूचा शत्रू मित्र म्हणून बीजेपींना हरवण्यासाठी काँग्रेसवाल्यांना इतरत्र पक्षांना हातात घेऊन ही लढाई जिंकावी.
अच्छा, दोघांव्यतिरिक्त काही तिसरा पर्याय नाही का?
तिसरा पर्याय आता पर्याय पाहिला ना आपण, पर्याय बाळासाहेब आंबेडकरांसारखाचा पाहिला पर्याय. म्हणजे चार चार जिल्हा परिषदा त्यांच्या हातात आहे. मी सांगितलं बाळासाहेब निवडून येईल का? अजिबात निवडून नाही येणार. म्हणजे आपली माणसं निवडून येत नाही, हे त्यांचा माणूस आपण निवडून देतो, किती इमानदार, आपली मतं घेतात, पण आपल्या बाळासाहेब आंबेडकरांना पाडून टाकतात. आता निराश नाही होईल का माणूस? म्हणजे त्याचा पण बाळासाहेब ते वंचित आघाडी घेऊन राहतात ना, ते मला नाही पटत. रिपब्लिकन पार्टीचं बॅनर पाहिजे होतं त्यांच्या हातात, आहे की नाही? रिपब्लिकन पार्टीचं बॅनर पाहिजे. कारण बाबासाहेबांनी Samta Sainik Dal, Buddhist Society of India, Republican Party ह्या समाज बदलण्यासाठी त्या विसर्जित करण्याचा अधिकार कोणाला दिला बाबासाहेबांनी? त्यामुळे या पुनर्रिऑर्गनाईज कराव्या आणि पुन्हा नव्या दमानं नव्या जोमानं हा ब्राह्मणेतर सगळ्या चळवळीचा फोर्स बाबासाहेबांनी जसा विकसित केला तसं विकसित करावं आणि अशी ही शक्ती प्रधान शक्ती आपण बनावं, तेव्हा कुठे ह्या महाराष्ट्राचं चित्र बदलेल.
साधू साधू साधू.